रेल्वेच्या चाकांची तसंच मोटारींची दुरुस्तीसह निर्मिती करणाऱ्या नाशिक रोड एकलेरे येथील रेल्वे ट्रॅक्शन कारखान्यातील विभागीय गुणवत्ता अभियंत्याला ठेकेदाराकडून लाच स्वीकारताना सीबीआयनं ताब्यात घेतलाय. रेल्वेच्या भुसावळ विभागीय व्यवस्थापक DRM इति पांडे यांनी या वृत्ताला दुजोरा दिला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रेल्वे ट्रॅक्शन मशीन कारखान्यातील उत्पादकांच्या पॅकिंगसाठी विविध ठेकेदारांकडून लाकडाचे रॉ मटेरियल मागवले जाते. हे मटेरियल अपेक्षित दर्जाचे नसल्यास लाखोंच्या निविदा फेटाळल्या जातात. याबाबतचा निर्णय गुणवत्ता नियंत्रण विभागाचे वरिष्ठ अभियंता विजय चौधरी हे मटेरियल पाहणाऱ्या ठेकेदाराकडे लाचखोर चौधरी यांनी निविदा मंजुरीसाठी लाच मागितली. ठेकेदारानं पुणे सीबीआय कार्यालयात केल्यानंतर सीबीआय लाचलुचपत विभागाचे डीवायएसपी AR Joshi, CBI विभागाचे डीवायएसपी AR Joshi यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं रेल्वे ट्रॅक्शन नाशिक रोड कारखान्याबाहेर सापळा रचला. सायंकाळी ट्रॅक्शन मशीन कारखान्याच्या बाहेरील चहाच्या टपरीवर चौधरींनी तक्रारदाराकडून 15,000 रुपये लाच स्वीकारली. यावेळी सीबीआय पथकानं त्याला पकडलंय. पथकानं त्यास पुण्याच्या कार्यालयात नेलं. न्यायालयानं 2 दिवसांची कोठडी सुनावली असून आणखी किती लोकांच्या पैशांवर विजय चौधरी यांनी लाचखोरीच्या माध्यमातून डल्ला मारलाय हे चौकशी अंतिम उघडकीस येईल. या प्रकारामुळं कर्षण मशीन कारखान्यात एकच खळबळ उडाली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.